नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम मधुर कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गरम्य कोकण विभागात आपली हक्काची प्रॉपर्टी असावी असं सर्वांनाच वाटत असतं. म्हणूनच आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका दापोली, गाव वाकवली या ठिकाणी डांबरी रस्त्यालगत असणारी प्रॉपर्टी पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी खेड दापोली हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. सदरची प्रॉपर्टी डांबरी रस्त्याशेजारी वाडी वस्ती लगत असून प्रॉपर्टीच्या बॉर्डरला दगड उभे करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची वरकस स्वरूपात आहे. प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त सव्वीस गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच खेड दापोली हायवेपासून जवळ असून वाडी वस्तीलगत सुरक्षित ठिकाणी फार्महाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. दापोली तालुका पर्यटनासाठी प्रसिद्ध असल्याने आपलं फार्महाऊस होमस्टेसाठी भाड्याने देऊन उत्पन्न कमवणे शक्य आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार फोटोमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच अतिरिक्त वापरासाठी बोरवेल किंवा विहीर खणून पाण्याची व्यवस्था करता येईल. लाईटची व्यवस्था पाहायची झाली तर प्रॉपर्टीलगत लाईटचा पोल असल्याने तिथूनच लाईटचं कनेक्शन घेता येईल. सदरची प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची वरकस अशा स्वरूपात असून पारंपरिक भातशेती किंवा आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती यासारखी लागवड करण्यासाठी पोषक आहे.
मित्रांनो, ही प्रॉपर्टी वाडी वस्ती लगत असल्याने घर बांधून राहणे सुरक्षित आहे. तसेच शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन खेड फक्त सोळा किलोमीटर अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ वाकवली फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ या सर्व गोष्टी फक्त एक ते दोन किलोमीटर अंतरावर आहेत. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणांची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र सव्वीस गुंठे एवढे आहे आणि किंमत एक लाख पन्नास हजार प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, खेड दापोली हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर वाडी वस्तीलगत निसर्गरम्य ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एने प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.